तर गुड इव्हिनिंग, शुभ संध्याकाळ मित्रांनो. आज आपण चाललो आहे मासे मारायला रात्रीचे. तर बघूया आजचा व्हिडिओ कसा होतो ते. हे बघा मित्रांनो आपलं साहित्य. ह्या दोन कांडाळ आहेत, हे खेकड्याचा ट्रॅप लावायचा आहे आज रात्री, आणि ह्या दोन बॅटऱ्या. तर ही बॅटरी भारी आहे, रात्री तुम्हाला पॉईंट बघायला मिळेल. आता एवढा उजेड असून सुद्धा मिळतोय. मस्त बॅटरी आहे ही, डोक्याला लावायची. पुरतोय,
कॅप्टिव्ह आहे रे.
टेन्शन नाही हो. बॅटरीचा पॉईंट मस्त आहे. हे बघा, ह्याला म्हणतात पॉईंट. दिसत पण नाही ह्याला.
कोणतरी बाईक वाला इथे.
बाईकवाला राहून दे, त्याच्या तोंडावर मारू आहे.
नको, राहून दे, बरोबर, राहून दे, राहून दे.
ह्याचा पॉईंट बघा, खतरनाक आहे. फुल शिकारी बॅटरी आहे, फुल शिकारी.
इथं गुरं असतात म्हणून आपलं एवढं गवत नाही वाढलं.
हा ना, एखादा ससा ना वाघ काय दिसत नाही. वाघ नको, ससा दिसत. तो बघा तिथे कोणतरी डोळे चमकतात समोर बघा, माझ्या बॅटरीच्या फोकसवर बघा.
त्या कांडेवर असेल.
जांबीवर हो, जांब आहे वाटतं.
कांडेवर
नाही, डोळे मोठे बघा ना, कसले खतरनाक चमकतायत.
मला काही विषयच नाही बघ.
तू बंद करतो
माझ्या आता तुमची बॅटरी मारून बघा.
पाखरू जायचा.
पाखरू आहे पाखरू.
पाखरू आहे ना, तेव्हा तेव्हा उडलं.
त्यांचे डोळे चमकतात.
भारी भेटली का हो लाकडं बिकडं?
ते कुठे गेले?
कांडाला उचल.
थांबा, तिथे तिथे पुढं बांधा. हां, त्या पालाला
कुठं कांडाला इकडे पुरवायचं. सोड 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 जरा.
सोडले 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 सोडले. मला एवढा सुतेरा दिसत आहेत. कामाचं नाही, मारायला काय आणलेलंच नाही. दिसतंय ना हो?
दिसतंय ना जरा. कांडाला इकडे ओढून घ्यायला लागेल ना.
हां, ताणायला लागेल ती. वाहते वाहते बघा कशी ती.
ये होऊन दे रे, ये इकडे पडल्या पाहिजे तसं.
हां, ही बघा, ही कांडळ टाकलेली आहे, पण एक दोन लागलेत. हां, आलो.
असे लागतील ते आपल्या नशिबात असेल तर भेटेल.
स्टार्टिंगला लागायला चालू झाली ही. हा एक मोठा लागला इथे, हा एक आहे, हा एक इथे मोठा लागला. हा मोठा लागला एकदम. व्हिडिओ क्लिअर येत नाही, व्हिडिओ क्लिअर येत नाही.
त्याच्यावर फिरत नाही ना तसं.
थांबा, मी सोडतो आता.
मी नाही बसत खाली.
कुठून जाऊ? सरळ जाऊ ना, बघूया. थांबा,
सरळ दबक किती पुरते ते. मी खाली नाही बसत का?
ते विस्तो पेटवा जरा, मोठं करा. अरे बाबा, काय तेवढा करतोच काय, डिझेल लागतोय.
भेटलं पाहिजे ना.
<laughs> तर डबा पण लावायचा आपल्याला, नंतर लावूया.
कुठं लावणार तो?
खाली जाऊया कुठेतरी.
मरू दे, हे टांग्यात लावून नाही लावायचं भुता खातील.
चांदत नको,
त्या भूतांची जागा.
बघूया.
हे ठेवतात ह्याच्यात भुता भरून किरव्या खाऊन टाकतील.
डोळे चमकतायत पण वाटत नाही ते.
अरे नदीत असतील ते पाण्यात खाल्लं नको ना.
नाही, डोळे तर मग एवढ्याशी राहणार नाही ती.
मग कालनच जातो ना तो तिकडे डोळे चमकतात तिकडे.
तिथे हलवला ना काहीतरी.
बघ बघ,
हेच का कुठच्या दोन्ही कांदा लागली.
ना ती वरती आहे आपली, ही या साईडला आहे. ही बघा, ही या साईडला आपली, ती तिथं तिथनं येतील साले आतमध्ये.
ते वरती दगडी मारायला पाहिजे.
नाही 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 हो, नाही हो.
नाही ना?
नाही, दारू पिणं आपलं काम नाही.
मग ऋषा कुठे गेलेला आहे?
ते गेलेत ओनीलाच गेलेत.
त्या पण आहे ना?
हां, ते सगळे ओनीलाच गेलेत.
मग काय नाही रे, आहे ना या.
दे इकडे बघूया.
एवढी मोठी बॉटल आणण्यापेक्षा हे वतून आणलेलं परवडतं आपल्याला.
नाही ना, बरं आहे ते. तुला बोललो नाही
हा ना, केवढा मोठा स्प्राईट होता.
अरे पण झाकणाला उपडी झाली तसं फुकट जायची ती.
खालीच ठेवलं रे. हे बघ इथं इथं.
घ्याच झाली ती. म्हणून तुला बोललो बाटलीतनं ओतून दे म्हणजे.
गॅस सांगतोय.
एवढं काय आज बाटलीभर पिणार आहे.
हे बघा इकडं आयला किरवी ती.
कोण गेला? गेला किती रे ती? कोणता गेला का शेवटी?
कोण
भूत गेला कोणतरी.
बुद्ध आयला लावून किरवीच नाही, किरवीसाठी गप पाहिजे ना.
गवत नाही मग काय करणार?
जाळं बघा काय ते जाळ्या. चला.
पाच राहत नाही तो. आता बोलतो कांडालाच
दगड दगड हे करा ना.
दगड कशाला तर काढतो म्हणते येते आपणच ती पायाखाली बसेल ना तुझ्या तिकडं.
त्या साईडला आहे ती.
हां
जा उद्याचं काम करायला लागेल
चांगली चांगली असते तर गावलं असते.
हां
ना. उद्या काम करूया ना इथं, बघूया
हो काय
आपणच कशी ते तिकडं कोण उडतंय,
काय नाही चल
उड्या मारते कोणतरी बघायचं ना.
नाही उचलली कांडाली उड्या करते मारते करणार.
पुढे जावा तुम्ही, मी येतो. होतं का दगड बघत जाऊ पुढे, दगड बघत.
इथं दगड लाग ठेवलीस की
होय होय, त्याच्यामुळे ते पुढे गेले. तर मला तर वाटतं आता हिला थोडं वजन लावायला लागणार आहे.
काय
निघाली ना तुम्ही पुढे उचलत जावा दगड, मी येतो काढत.
काय नाही
गांडा सगळी खाली निघाली. हो काय करताय, पाय पडलाय तुमचा.
माझं दुप्पटली पाय येते. नाही काय एकदम बारीक गुली रे,
तोडला की काय? हो बघा सुटला.
ती बारीक पिचकी गुली बारीक ती काय नाही रे.
पिचकी होती काय?
असं आपलं नाही कधी झाली अरे
हे ते मली आहे.
हे बघा, आजच्या ह्याच्यामध्ये एवढे मासे मिळाले. खरबी आहे, सुतेरी आणि हा एक, हा ही ट्रॅपमध्ये मिळाल्यात. ही सगळ्यात मोठी गिरवी आहे ट्रॅपमधली आणि त्या दोन तीनच मिळाल्या, पण ही खूप मोठी आहे. दाखवा जरा ह्या साईडून.
कळते ना?
हां, थांबा थांबा थांबा.
आता येत नाही ते.
हे बघा. येऊन दे ना, काय होतंय.
कशाला उगाच?
मग हां, हे एक भोयरं, भोयरं म्हणतात त्यांच्या आमच्याकडे. आणि हा सुतेर आहेत, वांब सगळ्या भाल्यान मारलेले आहेत.